Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापुरात महायुतीच्या वतीने शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टरला जोडे मार आंदोलन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. या जित्या आव्हाडाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय, महायुतीचा विजय असो, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. प्रथमतः भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर बुधवारी महाड येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडला व अपमानास्पद वर्तन केले. या विरोधात सोलापुरात महायुतीच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टरला जोडेमार आंदोलन करून निषेध नोंदवला. जितेंद्र आव्हाड यांना तातडीने अटक करा अशी मागणी करत घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनावेळी आमदार विजयकुमार देशमुख, जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष जुबेर बागवान, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आनंद चंदन शिवे, डॉक्टर किरण देशमुख, संजय कोळी, राजकुमार पाटील, अजित गायकवाड, अविनाश पाटील, गणेश पुजारी, विशाल गायकवाड, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. जित्याची खोड, जित्याची खोड, जित्याची खोड.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! जितेंद्र आव्हाडच्या बलाला, जितेंद्र आव्हाडच्या बलाला, महायुतीचं, महायुतीचं. जितू आव्हाडचा करायचं काय?
जितेंद्र आव्हाडाने डॉक्टर बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली जी महाडची या ठिकाणी नगरी आहे, त्या नगरीमध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फोटो फाडण्याचं प्र जे धाडस या ठिकाणी जितेंद्र आव्हाडनी केलेलं आहे.
आव्हाड यांनी, जितेंद्र आव्हाडनी काल जे कृत्य केलं, जे निंदनीय कृत्य केलं, बाबासाहेब आंबेडकरांचं फोटो फाडण्याचा त्यांनी फाडून दाखवलं. लोक सर्वसामान्य या देशामध्ये एक संतप्त प्रति प्रतिक्रिया उमटलेली आहे. या देशातल्या सगळ्या नागरिकांना ज्यांना आपल्याला स्वातंत्र्य बाबासाहेबांनी मिळवून दिलं, ज्यांना बोलण्याचा अधिकार दिला, ज्यांना मताचा अधिकार दिला, ज्यांना या या देशाचे घटनेचे शिल्पकार आहेत, त्यांच्या संदर्भात त्यांनी काल जे कृत्य केलं आणि या रा या देशामध्ये, या राज्यामध्ये सातत्यानं जितेंद्र आव्हाड या या देशाच्या थोर व्यक्तीबद्दल किंवा जाती जातीमध्ये
मी आम्ही आपला या आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून आमची प्रमुख एकच मागणी आहे की त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि महापुरुषांचे असे फोटो फाडणे देशविरोधी या ठिकाणी जे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, अनेक महापुरुषाबद्दल त्यांनी बोलतात की समाज समाजामध्ये असे जातीय तेढ निर्माण करण्याचा स्वतःला शहाणा समजणारा जितेंद्र आव्हाडांना तात्काळ या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या सर्व या ठिकाणी मंत्र्यांना माझी विनंती आहे, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि अजितदादांना सुद्धा माझी विनंती आपल्या माध्यमातून लवकरात लवकर जितेंद्र आव्हाडांना अटक करावी अशी विनंती या ठिकाणी आपल्या माध्यमातून करतो.
भांडणं लावणं किंवा जा एखाद्या हिंद हिंदूंच्या बाबतीत सातत्यानं विरोधात बोलणं, असे अनेक कृत्य त्यांनी माते फिरूसारखं बोलत असतात आणि त्यानंतरनं माफीही मागत असतात. पण या वेळेला ह्या घटनेचं त्यांना माफीच्या सरकारने देऊ नये, यांना ॲट्रॉसिटी कायदा या त्यांच्यावर गुन्हा नोंद करावं व तसंच यांना ताबडतोब अटक करावं अशी मागणी या देशातल्या सगळ्या नागरिकांची आहे.
तसं न झाल्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समाज असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर विश्वास ठेवणारा समाज असेल, तो पेटून उठल्याशिवाय राहणार नाही असा इशारा मी आपल्या माध्यमातून.